डायरेक्ट दही कुकरमध्ये घालून पण तूप बनवता येते. तर मी साईजचं दही घेतले छोटा तांब्या. आता आपण हे सगळं कुकरमध्ये घालूया. तर कुकरमध्ये सगळं दही वतते मी आणि झाकण लावून गॅस चालू करून आपण कुकर गॅसवरती थोडा मोठा गॅस करून नंतर 15 मिनटं बारीक गॅसवर ठेवूया. नंतर झाकण काढूया. तर थोडा वेळानं काढून घेतले 15-20 मिनिटांनी. नंतर झाकण काढल्यानंतर हे पूर्ण तूप बाहेर आले. नंतर परत आपण गरम करायला मोठा गॅस करून ठेवूया कुकर. नंतर परत चमच्याने बघूया, पुन्हा तूप सुटोस तर हे तापवून घ्यायचं. तूप चांगलं आलं आहे, गॅस बंद केले. आता आपण हे गाळणीनं गाळून घेऊया. तर मी गाळणीनं सगळं गाळून घेते. लालसर होसरला तापवून घ्यायचं आहे. तर मस्त असं तूप बाहेर आले. तर पेल्यामध्ये ओतूया. तर एवढं तूप निघालं आहे त्यातनं. तुम्ही नक्की अशा प्रकारे कधीतरी ट्राय करून पहा. धन्यवाद.